नमस्कार, मी भास्कर आनंदा धनगर, मुक्काम पोस्ट अक्राळे, तालुका जिल्हा नंदुरबार, माध्यमिक शिक्षक, आदर्श माध्यमिक विद्यालय सुंदरदे, तालुका जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र. आज आपण सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सुंदर असं गीत ऐकणार आहोत. कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले हो. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले हो. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो.
या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले हो. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले हो. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो.